श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण प्रारब्ध आणि चांगले कर्म वाईट कर्म म्हणजे नेमकं कोणते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आपण पत्ते खेळतो तेव्हा हाती आलेल्या पत्त्यामध्येच खेळावे लागते. जीवनाचेही तसेच असते. जन्मानुसार वाट्याला आलेली माणसे आणि परिस्थिती स्वीकारूनच जीवनाचा डाव मांडावा लागत असतो आपल्याला. माणसे आणि परिस्थिती अनुकूल असली तर जगणे सुखद होत असते, पण तीच जर प्रतिकूल असेल तर जगणे खडतर होत असते. तेव्हा हातात पत्ते कसे येतील हे जसे अनिश्चित असते, तसेच जीवनाचा प्रवाह नेमका कसा असेल हे आपल्याला माहिती नसतं आणि ते अज्ञात असतं. याची माणसाला कधीकधी भीती वाटत असते, कधीकधी त्याला प्रश्न पडत असतात, जीवन जगावे कसे, जीवन असेच आहे का, हे प्रश्न त्याला पडत असतात. प्रयत्न करूनही एखादा अपयशाच्या गर्तेत सापडत असतो. या सगळ्याच्या प्रश्नाचे उत्तर म्हणजे प्रारब्ध होय. आपण जीवन जगत असताना आपल्या हातून नकळतपणे वाईट कर्म, चांगले कर्म घडत असतात. मग त्या कर्माचे सुद्धा तीन भागामध्ये रूपांतर केले आहे. म्हणजे काय, तर पहा, प्रारब्ध म्हणजे काय ते आपण सुरुवातीला पाहूया. प्रारब्ध जाणून घेण्यासाठी आपल्याला कर्माचा सिद्धांत जाणून घेतला पाहिजे. सनातन तत्त्वज्ञान असे सांगते की माणूस कर्माशिवाय क्षणभरही राहू शकत नाही आणि प्रत्येक कर्माचा परिणाम हा त्याच्यावर फळ, त्याला त्याचं फळ भोगावंच लागत असतं. त्या कर्माची तीन प्रकार आहेत. ते कोणते कोणते प्रकार आहेत ते बघा. पहिला प्रकार म्हणजे क्रियामान कर्म. आपली बहुतांश कर्मे या गटामध्ये मोडत असतात. आपण हे कर्म करत असताना आपल्याला लगेचच्या लगेच फळ भेटत असतं आणि फळ भेटल्यामुळं आपण शांत होत असतो. उदाहरणामध्ये तहान लागली की आपण पाणी पितो, म्हणजे आपल्या हातून पाणी पिण्याचे कर्म घडत असते. भूक लागली की आपण अन्न ग्रहण करतो, म्हणजे अन्न ग्रहण करणे हे कर्म आपलं लगेच घडत असतं. म्हणजे काय, पोट भरणे हे फळ आपल्याला लगेच मिळत असतं. याला क्रियामान कर्म असं म्हणतात. नंबर 2 आहे संचित कर्म. ह्याच्यामध्ये काय येते, ज्या कर्माचे फळ मिळायला काही कालावधी जावा लागतो, म्हणजे कोणते, ती कर्म या गटात येतात. म्हणजे कोणतं, उदाहरणामध्ये रोज नोकरी केली तर पगाररूपी फळ आपल्याला मिळतं, त्यासाठी आपल्याला एक महिन्याचा कालावधी लागतो. एक महिना संपल्यानंतर आपल्याला आपला पगार भेटत असतो. रोज अभ्यास केला आणि एके दिवशी परीक्षा दिली की निकाल स्वरूपी आपल्याला फळ भेटत असतं. म्हणजे वर्षभर अभ्यास केल्यानंतर परीक्षा दिल्यानंतर आपल्याला मार्क भेटलं की त्याचं फळ भेटत असतं. हे झालं संचित कर्म. म्हणजेच कर्म होऊनही ज्याचे फळ तात्काळ मिळत नाही अशा फळाच्या प्रतीक्षेत आपल्या खात्यात जमा होत असतात आणि या कर्मांना संचित म्हणत असतात. तिसरा आहे प्रारब्ध कर्म. ह्याच्यामध्ये काय सांगता येईल आपल्याला? काही संचित कर्माचे फळ एका जन्माच्या अवधीतही वाट्याला येत नाही. त्या कर्माचे भोग पुढील जन्मामध्ये परिस्थितीनुरूप आपल्याला वाट्याला येत असतात. त्याला आपण प्रारब्ध म्हणू. मग हे प्रारब्ध आपल्याला कोणत्या गोष्टीने भेटत असतात? यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की प्रत्येक कर्माचे फळ हे अटळ आहे आणि ते कर्म आपणच केले असल्याने त्या कर्मफळरूपी भोगांना आपणच जबाबदार असतो. हे प्रारब्ध प्रत्येक माणसागणित निश्चितच वेगळे असते. एकाच घरात एकाच परिस्थितीत जन्मलेल्या सख्या भावंडाच्या नात्यातही जीवनातही त्यांच्या असमानता नसते, एक समानता नसते. आणि याचाच अर्थ असा होतो की जीवनाचे बाह्यरूप दिसणारे रूप एक समान भासत असले तरी प्रत्यक्ष जगण्याचे आंतरिक वास्तविक रूप वेगवेगळे असते. माणसागणित ते आपल्याला वेगवेगळे दिसत असते. आधीच्या सांगितल्याप्रमाणे एक मात्र निश्चित की स्वतः केलेल्या कर्माचेच परिणाम माणूस भोगत असतो आणि म्हणून त्याला प्रारब्ध असं आपण म्हणतो आणि प्रारब्धच त्याला जबाबदार असतात. तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की माणसाला प्रारब्ध बदलता येते का? स्वयंप्रयत्नांची दैवावर मात करता येते का? प्रारब्ध खडतर आहे म्हणून कर्म करणे सोडून द्यायचे का? असे हजारो प्रश्न आपल्याला पडत असतात. पण आपण जीवन जगत असताना नेहमी चांगले कर्म केले पाहिजे, कारण कर्माचं आपल्याला जसं आपण कर्म पेराल तसं आपल्याला व्याजासकट परत भेटणारच आहे. म्हणून आपण नेहमी सतत चांगले कर्म करत राहायचे. माणसाने जर चुकीचे कर्म केले तर त्याला संकटात गोवते आणि त्याचे योग्य कर्म त्याला सोडून आणत असते त्या संकटातून. तेव्हा देवाची साथ नसली तरी माणसाने निराश न होता योग्य सत्कर्मेच केली पाहिजेत. कर्तव्य कर्मही न टाळता योग्यरित्या पार पाडले पाहिजेत, कारण तो सदा सत्कर्मात आणि प्रयत्नात असतो. अशा माणसाचे प्रतिकूल प्रारब्धही पालटते. म्हणून नियमित आपण चांगले कर्म करायला पाहिजे. मग कोणते कर्म करायला पाहिजे आपण? आपण पोथी वाचायला पाहिजे, अध्यात्मामध्ये भाग घ्यायला पाहिजे. अध्यात्म म्हणजे काय, तर देवाची पोथी वाचायला पाहिजे आणि या अध्यात्मामुळे प्रारब्धातून भोगणारा माणूस बदलतो हे एवढे मात्र निश्चित. अध्यात्म म्हणजे आधी आत्म. आपण स्वतःला ज्या नामरूपाने ओळखतो त्याचे मूळ अधिक सूक्ष्म आहे, त्या सूक्ष्माकडे नेते. सर्व तऱ्हेचा संकुचितपणा मोडून अंतःकरणाला व्यापक करणारे शास्त्र म्हणजे अध्यात्म होय. म्हणून तुम्ही नेहमी सतत कुठल्या ना कुठल्या देवाचे स्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र जप करत चला. जर तुम्हाला दुसऱ्या कुठल्या देवाचे नामस्मरण करायचे असेल तर त्यासुद्धा देवाचे तुम्ही नामस्मरण करू शकता.
कारण या कलियुगामध्ये जे तुम्ही या जन्मामध्ये तुमच्या हातून चुका घडल्या आहेत त्या जन्माचं सार्थक तुम्हाला भेटणारच आहे. मग ते तुम्ही चांगले कर्म केला असाल, वाईट कर्म केला असाल, त्याचं त्याचं फळ तुम्हाला भेटणारच आहे. फक्त तुम्ही तुमच्या स्वतःच्या ह्याच्यावरून ठरवायचं आहे की तुम्ही कुठलं कर्म केलं आहे, कसं कर्म केलं आहे, हे तुमच्या ह्याच्यावरूनच तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे. म्हणून तुम्हाला ज्या देवाची सेवा करायची आहे त्या देवाची तुम्ही सेवा नक्कीच करा. दिवसाच्या 24 तासापैकी एखादा तास स्वामी सेवेसाठी द्या, इतर देवाच्या नामस्मरणासाठी द्या आणि जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या मुलाला चांगले कर्म करण्यासाठीच प्रेरित करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.